रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे, सिस्टम पाड़ देंगे.
पाण्याचा स्तर वाढलेला आहे आणि चला तुम्हाला दाखवतो मी पब्लिक कशी पब्लिक पाहण्यासाठी जात आहे. तर आता आम्हाला एक सूचना भेटलेली आहे की एक टप्पा म्हणजे पाणी कमी होत आहे, पाण्याचा स्तर कमी होत आहे. जाऊ दे ना. तुम्ही पाहू शकता हा बुरुज आहे म्हणे कोणता तरी पुराणा किल्ला. तर आपण जवळजवळ गेलेलो आहोत नदीजवळ. तुम्ही इथून पाहू शकता नाही तर तुम्ही इथे पाहू शकता आता माणसं येत आहेत पाहू पाहू. तर तुम्ही ते पाणी बघू शकता. तर हा आहे म्हणे चिमणबाग. हा आहे Ashok Salve. This is my friend, is so best friend. तर आता माझा बेस्ट फ्रेंड हा नदीपात्रामध्ये उडी हाणणार आहे. तुम्ही पाहू शकता किती फास्ट पाणी वाहत आहे. तर आता मी याच्यामध्ये उडी मारणार आहे.
गोला दाखव.
हा गोला अशोकची बॉडी पहा तुम्ही.
गोला माया
इथे आप्पा, जय भीम आप्पा.
गुलाब चालू आप्पा.
तर तुम्ही पाहू शकता इथे खूप पाण्याचं स्तर खूप आता कमी झालेलं आहे. पाणी कुठं होतं इथं? इथपर्यंत आलं होतं का? अच्छा, तर इथपर्यंत पाणी आलं होतं म्हणे, आता कमी झालेलं आहे. तर हा एक आहे आपला सागर, समजा एक मिनिट, ओनली 1 मिनिट. तर हा आहे सागर खोपे. तुम्हाला काही व्हिडिओमध्ये आता पाहण्यात येईल काही दिवसानंतर चॅलेंजेसमध्ये. तर तुम्ही पाहू शकता तिकडे. ए यार फोन भिजायला ना राव. तर तुम्ही <laughs> डोंट वस्ती ब्रो, don't वस्ती.
ब्लॉग मध्ये तिकडे बघ, उडी हाणायला दाखव, चल तिकडे.
थांब ना, थांब रे, काय झालं?
उडी हाणायला दाखव ते. तेच मेन
ना ना उडी मारा नाही ते. तर तुम्ही पाहू शकता इकडे मारू दे ना मग.
तिथं तर नेक्स्ट मरतोय
भाई कॅमेरा क्वालिटी कमी आहे काय आपल्यात? मग माणूस म्हणतो. तुम्ही पाहू शकता तिकडं मंदिर बुजलेलं आहे, इकडचं वरती आहे, अजून बुजण्यात नाही गेलेलं.
जवळून दाखवा लागतं.
फोटो काढ रे.
फोटो फिटो काय नाही, तर आम्ही ब्लॉगिंग करायला.
ब्लॉग म्हण ना, मी फोटो काढायलो.
ब्लॉग करायला ऐक ना, त्या ह्याला म्हणलं, त्या सोडायला लागलं ब्लॉग नाव टाक, त्यानं काय म्हणलं, तर अरे मित्रांनो, तिथून एका का म्हणजे एका व्यक्तीनं त्या तुम्ही पाहू शकता मला बोट तिथून उडी आणलेली आहे याच्या आतमध्ये.
सरक. पाणी. अशोक, इकडे बघ, फोटो काढ
थांब थांब,
हिंदी का?
तुम्ही पाहू शकता इथं फोटोशूट चालू आहे
अशोक, अशोक फोटो काढत आहे.
इथे किंग. तर तुम्ही इथे पाहू शकता हा, तर तुम्ही पाहू शकता मी ज्या ठिकाणाहून व्हिडिओ काढताय तो मोठे गुंज आहे.
पलीकडे गाव आहे दाखव. हो, तिथं हो, एकच पायर राहिली होती ना.
सूरज रात्री 1 वाजता हिंडू लागलो. सकाळ आलतो आम्ही 6 वाजता, एक पायर राहील.
आणि तिकडे पाहू शकता तुम्ही, तिकडे सुरमगाव आहे, छोटं गाव आहे. आणि इकडे गुंज थडी आहे. तिकडे छोटे गुंज आहे की मोठे आहे, मोठे का छोटे ते पण, ते छोटं आहे, हे मोठं आहे.
मोठी मुळे
ते तिकडे पाहू शकता, तिकडे एन्जॉय करतात, पोहत आहेत माणसं.
हल्लाच ना.
अशोक सर, अशोक उडी मारायला माणूस सर, अशोक उडी उडी मारायला माणूस.
ती पण फुटलेली
पुढे उडी.
तर तुम्ही पाहू शकता आता एक तुम्हाला एक स्टंट करताना दाखवतो एक माणूस,
आणि नुसता डिलीट करणार
हार निघालाय ना.
व्यक्ती.
काय नाही केलं, सकाळी डिलीट केलं, दुपारून घेतलं.
<laughs> होत राहतंय, होत राहतंय.
दुपारून घेतलं.
ऑनलाईन दिसलं असतं तुला डायरेक्ट शिवाय.
स्टाईल
सकाळी डिलीट केलं 5 दुपारून आलाय डिलीट टाकायला. बाप्पा गरिबी काय दुसरा इतर दिसायली.
गरिबी रे. भूक मोड.
तुम्ही अशोक सरक ना, अशोक थोडं सरक ना, बघू द्या ना फक्त पब्लिकला बघ ना.
आपण किती वाढ असा.
हो ना, पूर्ण थोडंच फिट होते.
मला आयफोनची क्वालिटी बघ ना यार, काय यार ते.
तसंच होते मला.
लय अवघड आहे.
तुम्ही पाहू शकता तिथून आता एक व्यक्ती छलांग मारत आहे.
चल ना पावा. आता मी पण एक फिट घेतले लग्नामध्ये, ती मांड्याला फिट होईल,
कसं काय मग ती कमराला येते राईट, हा मांडीला फिट होती, बाकी येत नाही.
मांड्याला फिट होईल.
अशोक अर्था अशोक
कमराला बेल्ट बांधतो.
तुम्ही पाहू शकता ते दिसले माणूस, ते व्यक्ती. <laughs> आता पाहू शकता तुम्ही कसा एका प्रकारचा स्टंट करतोय तो.
किती लिटर पाणी आहे?
I don't know.
वरी गेला त्याचं
तर तुम्ही पाहू शकता.
पुढे जाईन थोडं.
No way bro, it's zoom camera is.
वर गेले ना. यार इकडे ना.
मला वाटत आहे तो व्यक्ती तिथे रेस्ट करत आहे. <laughs>
नाही नाही आलं.
तर तुम्ही पाहू शकता आता 3 2 1.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे, सिस्टम।
तुम्ही पाहू शकता, तर तुम्ही पाहू शकता. <laughs> तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता आम्ही दुसऱ्या ठिकाणावरती जात आहोत पाण्याचा स्तर पाहण्यासाठी. तुम्ही पाहू शकता तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता आपण आलेलो आहोत निशाण घाटाकडे पाण्याचा स्तर पाहण्यासाठी. तर वाऱ्या वादळाने तुम्ही पाहू शकता किती ऊस पडलेला आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कापसाने कसे पाणी भरलेलं आहे इकडे, शेतकऱ्यांचं नुकसान.
रोम रोम भाइयों, सिस्टम पाड़ देंगे, सिस्टम पाड़ देंगे.
तर हा आहे निशाण घाट आणि तुम्हाला अजून एक हे दाखवतो. पाहू शकता वाहत आहे. तर पाहू शकता तुम्ही ते खूप पाणी आलेलं आहे, आतमध्ये घुसलेलं आहे मंदिरामध्ये. तर तुम्ही पाहू शकता ते काय खूप खूप जास्त प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे. इकडे पाहू शकता तुम्ही, इकडे तुम्ही पाहू शकता पाण्याची पातळी तिथपर्यंत गेली होती, पुरा गाळ आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आतमधून पाणी येत आहे. <laughs> तुम्ही पाहू शकता इथे पाणी खूप जवळ आलेलं आहे.
दाखवू का मी ब्लॉगिंग जरा?
मित्रांनो, इथं आता खूप सारं पाणी येते. पाणी गेल्यावरती तुम्हाला रिव्ह्यू करतो, हे पुन्हा चला पूर्ण व्हिजिट करून दाखवतो. खाली पायऱ्या येतात, जसं की आपण त्या ठिकाणी पाहिले दगडाने बनवलेल्या स्टेप होत्या, तर इथं पण तसेच आहेत त्या ठिकाणी पण आता पाणी खूप जास्त तर आहे पाण्याचा. पुन्हा चालतो तुम्हाला दाखवतो. पाणी कमी होते का? होय, पाणी कमी होते का? अच्छा,
हे बघू शकता तुमचा ब्लॉगर आतापर्यंत जेवढा ब्लॉग काढलेत आणि आता तुम्ही जेवढे नदीचे व्हिडिओ पाहिलेत ते तुमचा ब्लॉगर तुम्हाला समोर दाखवतो.
तर तुम्ही पाहू शकता इथे पाण्याचा खूप स्तर वाढलेला आहे. आणि तुम्हाला ही जागा दाखवतो की इथून खाली स्टेप गेलेले आहेत. तर तुम्हाला हे पाणी सगळं आटल्या बंद कर.
चला चला. तर हे पाणी सगळं गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. खाली दगडाच्या स्टेप्स आहेत आणि इथून पण स्टेप गेलेले आहेत.
एक मुर्दा ठिंगळ्या, 10 मुर्गी ठिंगळ्या, 10 ठिंगळ्या. एक मराठा लाख मराठा, लाख मराठा किती मराठा? एक बंजारा कोटी बंजारा.
ओके, चालेल चालेल असं इकडे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, तुम्ही आता जेवढं हे गुंजामध्ये गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा स्तर वाढला होता ते तुम्हाला संपूर्णपणे दाखवला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा. तर धन्यवाद.